Audio Jungle. Audio Jungle.
तर नमस्कार मित्रांनो, मी Satish jadhav आणि आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करतो. अं, तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि अं, शनिवार रविवार मला ऑफिसला सुट्टी असते आणि ऑफिसमध्ये काम करून आठवडा आपण खूप वैतागलेला असतो वगैरे, हे काम ते काम करून. अं, तर शनिवार सुट्टी या दिवशी आपण कुठेतरी एक्सप्लोअर करावं असं आज मला वाटतं आहे. म्हणजे खूप दिवसाचा विचार होता की एका ठिकाणी मला खूप व्हिजिट करायचं होतं. म्हणजे मी बोललेलो जाईल जा, म्हणजे त्या अगोदर पण जाऊन आलो आहे मी दोन तीन वेळा, तर आज आज पण जायचा विचार केलेला. माझा अजून एक भाऊ आहे, तो पण मला बोललेला की जाऊया बाळा दादा आपण. पाच सहा दिवसापासून पाऊस पण पडतो आहे, त्याच्यामुळे जरा बाहेर ग्रीनरी पण आली आहे, तेव्हा त्यामुळे बाकीचं एक्सप्लोअर करता पण जरा छान वाटेल, जरा फ्रेश वाटेल वगैरे वगैरे म्हणून आम्ही आज आता मी पण छानपैकी रेडी झालो आहे. आता निघूया आपण पुढच्या प्रवासाला. आणि हे माझे दोन राजविंड भाऊ, यांच्यासोबत मी आज प्रवास करणार आहे. हा एक विनीत जाधव आणि हा राजाराम जाधव. तर पुढचा प्रवास आपण या लाखो दिलो की धडकन mumbai ची लोकल याने करणार आहोत. तर जस्ट आत्ताच आम्ही ट्रेनमधून उतरलेलो आहोत. तर मित्रांनो, मी तुम्हाला सकाळीच बोललेलो, आम्ही एक एका ठिकाणी आज जाणार आहोत. तुम्ही नाव पाहू शकता, Khopoli. तर माझ्या मते तुम्हाला जराशी चाहूल तर लागलीच असेल आज आम्ही कुठे जाणार आहोत ते. तर आम्हाला जिकडे जायचं होतं त्यासाठी आम्ही पुढचा प्रवास चालू करतो आहे. आम्ही ट्रेनमध्ये उतरून तिकडून तिकडे जाण्यासाठी आम्हाला दोन ऑप्शन होते. एक म्हणजे ऑटोरिक्षानी ऑटोरिक्षानी म्हणजे इकडून साधारण एक ते दीड किलोमीटरचा डि डिस्टन्स आहे. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे अकरा नंबरची गाडी एक, म्हणजे अकरा नंबरची गाडी म्हणजे आपले वॉकेबल जाण्यासाठी प्रेफर केलेलं आम्ही. म्हणजे इकडचं वातावरण वगैरे पाहता तसं आम्ही तो रेफर केला, म्हणजे चालतच जाण्यासाठी. तर फायनली आता आपण ज्या ठिकाणी यायचे होते तिकडे आपण पोचलेले आहोत. श्री सिद्ध तपस्वी gagangiri maharaj पाताळगंगा तीर्थक्षेत्र Khopoli येथे. या पाताळगंगा नदीच्या काठीशी महाराजांचा मठ हा वसलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आतमधला परिसरही खूप मोठा आहे. आणि तुम्ही स्ट्रेट पुढे गेले की जे भक्तजन येतात इकडे त्यांची वाहने वगैरे पार्किंगसाठी पुढे व्यवस्था केलेली आहे या दोन्ही साईडला पुढे गेले की.
मित्रांनो, तुम्ही इकडे पाहू शकता मठाच्या बाहेर हे दहा पंधरा असे छोटे छोटे स्टॉल आहेत. तिकडे तुम्ही स्नॅकचा आनंद घेऊ शकता. हे पहा तुम्ही, छोटे छोटे स्टॉल आहेत सर्व. तरी साधारण पंधरा ते वीस स्टॉल एका रांगेत आहेत. इथे आम्ही पण मस्त गारेगार लिंबू सरबतचा आस्वाद घेऊन रिफ्रेश झालेले आहोत. आता आम्ही gagangiri महाराजांच्या मठामध्ये प्रवेश करून पुढे आमची चप्पल आणि सँडल वगैरे ठेवण्यासाठी इकडे आले आहोत. इथे अशी उत्तम अशी सोय कर-, करण्यात आलेली आहे. इथे पर जोड मागे तुमच्याकडून एक रुपया चार्ज करतात आणि त्यामागे तुम्हाला कुपन दिले जाते. हां, इकडे पिण्याच्या पाण्यासाठी उत्तम अशी सोय केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हा इकडे महिलांसाठी स्वच्छतागृह वगैरे. आणि या साईडने आहे, इकडे जर तुम्ही पुढे आले की इकडे आपले हातपाय स्वच्छ धुण्यासाठी इकडे व्यवस्था केलेली आहे. इथून तुम्ही आ-, आपले हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही पुढे दर्शनासाठी प्रस्थापन करू शकता. हे पहा इकडे एकदम नीट नेटकं एकदम. इकडून आता आपल्याला इकडून स्ट्रेट जायचं आहे आणि वरती इंडिकेटर दिलेलं आहे. इकडून आपण दर्शनासाठी डाव्या हाताकडे वळायचं आहे. आणि इकडे बघा एकदम प्रसन्न असं वातावरण आहे इकडे, पुरं शांत. सद्गुरू gagangiri maharaj लाईनीत सर्व उभे आहेत महाराजांच्या दर्शनासाठी. तुम्ही आजूबाजूचा पाहू शकता, बाजूला सर्व विश्रांती घेतात या साईडला आहे आणि या साईडला पण विश्रांती घेतात सर्वजण. या रांगेत सर्व भक्तजन उभे राहून इकडे महाराजांच्या दर्शनासाठी सर्व उभे आहेत. इकडे महाराजांचं दर्शन घेत आहेत. आणि इकडे वरती नाव पाहिले तर सद्गुरू gagangiri maharaj यांचं मठ आहे. हे तुम्ही आजूबाजूचा या बघू शकता आणि महाराजांचे फोटो वगैरे. वरती अजून एक फ्लोअर आहे.
दररोज इकडे होम हवन केला जातो, तुम्ही इकडे पाहू शकता या गाभाऱ्यात. आणि मित्रांनो, आता आपण पुढे इकडे भक्तिनिवासच्या परिसरात पोहोचलेलो आहोत. हा भक्तिनिवास एवढा अवाढव्य आहे ना, म्हणजे महल कसा असतो तसाच वाटेल तुम्हाला, लांबून तुम्ही पाहू शकता. आणि आजूबाजूचा परिसर एवढा स्वच्छ ठेवला आहे ना म-, मठातला, एकदम नीट अँड क्लीन आहे एकदम. आणि इकडे एका काकांशी आम्ही चौकशी केलेली, म्हणजे इथे राहण्यासाठी काय फीज आकारली जाते, म्हणजे पर हेड तुम्हाला पाचशे रुपये चार्ज केले जातात आणि त्यामागे तुम्हाला दोन टाईमचं जेवण आणि एका टाईमचा नाश्ता दिला जातो त्यात. तुम्ही पाहू शकता इकडे. इथून आता पुढे आम्ही गुहा दर्शनासाठी निघालो आहोत. याचा सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत टायमिंग आहे. जिथे महाराज ध्यानासाठी त्या गुफेत बसायचे तिकडे आम्ही पुढे चाललो आहोत. ते पुढे इथे एक गोशाळा केंद्र आहे, त्याला आम्ही भेट देण्यासाठी जात आहोत. तुम्हाला लांबून दिसत छोटी छोटी वासरं आहेत तिकडे. हे गाय आहे आणि बाजूला सात आठ असे छोटी छोटी क्यूटशी एकदम वासर होती. हे पहा तुम्ही. आणि महाराजांच्या गुफेच्या इथे जाताना आम्हाला एक इकडे एक छोटासा एक वॉटरफॉल लागलेला आहे, धबधबा एक, आता तुम्ही पाहू शकता. हा सध्या पाऊस नसल्यामुळे जरा पाणी कमी आहे, पण पाऊस असल्यामुळे तुम्ही विचार करा किती धब पाणी असेल वगैरे धबधब्याला. तर वरून येतोय वाहत वगैरे असा इकडे. इकडे काही जण शूटिंग वगैरे करत आहेत.
इकडे एवढी शांतता आहे ना, तुम्ही आजूबाजूला या पक्ष्यांच्या किलबिलाचा आवाजही ऐकू शकता. ते माझे दोन भाऊ पुढे गेले आहेत आणि मी मागून मस्तपैकी निसर्गाचं सौंदर्य कॅप्चर करत पुढे पुढे चाललो आहे. इकडून तरी साधारण पाच एक मिनटं लागतील महाराजांच्या गुफेपर्यंत पोहोचण्यासाठी. हा निसर्गाचा नजराणा तुम्ही पाहू शकता. आता आपण इथेच पोहोचूच दोन मिनिटात. इथे काय पुढे जप करा, शांतता राखा आणि नामस्मरण करा. आता महाराजांच्या गुफेच्या जवळ आपण पोहोचलेले आहोत. एक शांतता राखा वगैरे. इकडे माकडं वगैरे पण असतात इकडे खूप. लास्ट टाईमला आलो तेव्हा पण आमच्या अंगावर आले दोन तीन माकडे. वरती एक सारा वॉटरफॉल पण पाहू शकता तुम्ही वरती. इकडे अशी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे इकडे, पाहू शकता तुम्ही. आणि इकडे लिहिले जप करा, नामस्मरण करा, शांतता इकडे शांतता राखायची. इथे खूप जण असे नामस्मरण वगैरे करतात त्या आतमध्ये या महाराजांच्या गुफेत. तुम्ही पाहू शकता इथे ते किती जण आहेत आतमध्ये. आणि इथून एक छोटासा धबधबा चालू होतो इकडे, तुम्ही पाहू शकता. इथून पाहू शकता तुम्ही खालचा पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. पूर्ण अशी ग्रीनरी आलेली आहे पूर्ण. तर महाराजांच्या गुफेचे दर्शन घेऊन आम्ही आता परत खाली निघालो आहोत. खूप सारे भक्तजन इथे नामस्मरण वगैरे करत होते. गुफेत एकदम खूप शांतता होती.
आजूबाजूचा परिसर जंगलमय असल्यामुळे इथे आम्हाला एक छोटीशी घोरपडचं पिल्लू दिसलेलं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे ते असं मी झूम करतो मी, तुम्ही इकडे पाहू शकता. हे बघा, छोटं घोरपडचं पिल्लू आहे, हे पाहू शकता तुम्ही. डांबराचा रोड असल्यामुळे आणि पायात पण काही चप्पल वगैरे काहीच नाही आमच्या, त्याच्यामुळे पायाला खूप चटके लागत आहेत. जर मध्ये मध्ये आम्ही तरी पण सावलीत वगैरे थांबतोय जरा आणि पायांना जरा थंडावा देतोय. तुम्ही पाहू शकता इकडे इकडे खूप जण अजून पण येतात. आता वाजले किती, तीन वाजले ना रे? तीन वाजले आत्ताशे. त्याच्या पण पायाला चटके बसत होते, मग तो जरा मातीत उभा राहिलाय. हा इकडे वडाचं झाड आहे. दोन दिवसा अगोदर वटपौर्णिमा होती. हा महाप्रसाद आहे. यात डाळ भात आणि शिरा आहे आणि भाजी आहे. तर आपण टेस्ट करून बघूया महाप्रसाद. इथे आपण आता लाडूचा महाप्रसाद घेऊन इथून आता आपण निरोप घेत आहोत. परत आपण नक्कीच भेट देऊ या गगनगिरी महाराजांच्या मठाला. तोपर्यंत बाय बाय. या विश्वेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन आता आम्ही पुढे परतीचा प्रवास करत आहोत. I hope हा माझा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. असेच नवीन नवीन माझे ब्लॉग पाहण्यासाठी.